पूर संरक्षक भिंत आणि नदीघाट यासाठी म्हणून जवळपास या बुबनाळ, आलास, शेडशाळ, कवठेगुलंद आणि गौरवाड ह्या पाचही गावाला जवळपास 20 कोटी 61 लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी दिला आहे. खरं म्हणजे सातत्यानं 2005पासून आपण बघतोय, सर्वाधिक फटका ह्या नदीपलीकडच्या ह्या गावांना सातत्यानं महापुराचा बसतो आणि ह्या सगळ्या प्रसंगामध्ये हे संरक्षक भिंत आणि नदीघाट ज्या गावामध्ये नाही त्या गावामध्ये पूर्ण करण्याचा आपण संकल्प केला. त्या अतिशय राज्य सरकारनं त्याला सकारात्मक भूमिका घेतली. येणाऱ्या काळामध्ये राहिलेल्या गावामध्ये सुद्धा या या योजनेच्या माध्यमातून हे सगळे नदीघाट आणि संरक्षक भिंत कशा पूर्ण होतील त्यासाठी म्हणून निश्चितपणे प्रयत्न केले जातील. राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.